आहे तुझ्याकडे असं म्हटलं जातं लोकांचं.
चला ठीक आहे, ठीक आहे.
किती किती रुपये?
किती रुपये आहे शिल्लक काय?
सर्वांनी संयम ठेवा, सर्वांना पैसे भेटतील.
हे बाईट घ्यायचा टाइम, हा बाईट घ्यायचा टाइम
कसे कसे भेटतील कसे भेटतील?
किती किती संयम ठेवला पाहिजे?
नाही.
अजून किती ठेवायचं?
चला घ्या, ठीक आहे, ठीक आहे, घ्या, घे, काच लावून घे, काच लावून घे.
किती ठेवला पाहिजे काय काय सांगा याच्यात?
हा बाईट घ्यायचा टाइम नाही.
किती किती रुपये?
किती रुपये आहे शिल्लक काय?
सर्वांनी संयम ठेवा, सर्वांना पैसे भेटतील.
हे बाईट घ्यायचा टाइम, हा बाईट घ्यायचा
कसे कसे भेटतील कसे भेटतील?
किती किती संयम ठेवला पाहिजे?
टाइम नाही.
अजून किती ठेवायचं?
चला घ्या, ठीक आहे, ठीक आहे, घ्या, घे, काच लावून घे, काच लावून घे.
किती ठेवला पाहिजे काय काय सांगा याच्यात?
हा बाईट घ्यायचा टाइम नाही.
आज रोजी जे एल सी बीवाले आहेत नगरचे, त्यांनी हा जो आमचा आरोपी भूपेंद्र राजाराम याला त्यांनी अटक करून या शिर्डीच्या आपल्या राहत्याच्या गुन्ह्यात त्यांनी आणलं होतं. राहता पोलीस स्टेशनचा गुन्हा आहे दोनशे त्र्याहत्तर, याच्यामध्ये त्यांनी आणलं होतं. आता राहत्याच्यामध्ये एक आशा पवार नावाची महिला आहे, त्या आशा पवार नावाच्या महिलेने अशी तक्रार केली होती की मला सुरुवातीला याचे वडील जे आहेत भूपेंद्रचे राजाराम, ते साई संस्थांमध्ये नोकरी करतात आणि नोकरी करत असल्यामुळे त्यांचा माझा परिचय असल्यामुळे त्या परिचयाचा फायदा घेऊन त्यांनी मला सांगितलं की बाबा तुम्ही जी माझ्या मुलाची कंपनी आहे त्याच्यामध्ये पैसे इन्व्हेस्ट करा, तुम्हाला जास्तीत जास्त परतावा तो मिळवून देईल, अशा प्रकारचे त्यांनी आश्वासन दिलं. आणि त्याच्याप्रमाणे मी तिला आधी त्यांनी तीन लाख रुपये दिले आणि त्याच्यानंतर मग आम्हाला दर महिन्याला साठ पासष्ट हजार रुपये यायला लागलेत. असं जवळजवळ पाच सहा महिने झालं. आणि त्याच्यानंतर मात्र काय झालं का पुन्हा एक जी बैठक लावली होती के बी एस ग्रँडला, शिर्डी साईनाथ शिर्डीला जे काही के बी एस ग्रँड नावाचं हॉटेल आहे त्या हॉटेलमध्ये बैठक झाली. त्याच्यामध्ये पण पुन्हा अशाच प्रकारचं त्यांनी आश्वासन दिलं का तुम्ही जेवढे जास्तीत जास्त पैसे लावाल त्याचा जास्तीत जास्त परतावा तुम्हाला द्यायची व्यवस्था आपली कंपनी करेल, असं आश्वासन दिल्यानंतर तिने पुन्हा पाच लाख रुपये लावले. आणि मग ते पाच लाख गेल्यानंतर बऱ्याच दिवस त्यांनी चौकशी केली, त्याच्या काही परतावा त्यांना आला नाही. मग त्याच्यामुळे त्यांना असं वाटलं की आपला फसवणूक झाली. तर त्याच्यासारखे असे अनेक लोक होते, त्यांनाही बी असंच वाटलं. म्हणून या बाईने स्वतः या राहत्याच्या पोलीस स्टेशनमध्ये याच्या विरुद्ध आणि त्याचे वडील आणि आणखीन दोन तीन लोक साथीदार आहेत त्यांच्याविरुद्ध त्यांनी हा गुन्हा दाखल केलेला आहे. आणि त्याच्याप्रमाणे हा जो आरोपी होता हा भूपेंद्र नावाचा भूपेंद्र राजाराम, हा पहिल्यांदा जो तिकडच्या जिल्ह्यामध्ये म्हणजे नंदुरबार नावाचा जिल्हा आहे त्या नंदुरबार मध्ये तो शहादा जे पोलीस स्टेशन आहे त्या शहादा पोलीस स्टेशनमध्ये एका इसमाने तिथं याच्याविरुद्ध अशाच प्रकारची फिर्याद केली होती का मला बी असं जास्तीची रक्कम लावा, तुम्हाला जास्त परतावा मिळेल असं त्यांनी सांगून खोटं आश्वासन देऊन माझी फसवणूक केली म्हणून अशा प्रकारचा गुन्हा त्या शहाद्याच्या पोलीस स्टेशनमध्ये आहे. आणि त्या शहाद्याच्या पोलीस स्टेशनमध्ये त्याला अटक केल्यानंतर त्याला जवळजवळ दहा पंधरा दिवस त्याला पी सी आर होता, पोलीस कस्टडी होती. आणि त्या पोलीस कस्टडीमध्ये या भूपेंद्रकडून त्याचं जे त्याला तिथं शिर्डीला आणलं, त्याचे राहता घर बंगला हे त्यांनी जप्त केलेलं आहे, सील केलेलं आहे. त्याचे जे अकाउंट्स वगैरे जे ते त्यांनी सील केलेले आहे. आणि मग तिथली पी सी संपल्यानंतर त्या रा शहादाच्या पोलीस स्टेशनमधून हे जे आपलं राहताचं पोलीस स्टेशन आहे यांच्याकडे ती केस वर्ग झाली. आणि मग इकडे वर्ग झाल्यानंतर याच्यामध्ये तो त्यांनी हे जे आपल्या नगरचे एल सी बीचे जे अधिकारी होते त्यांनी त्याला कोर्टापुढे प्रोड्यूस केलं. त्याच्यामध्ये महत्त्वाचा जे युक्तिवाद झाला त्यांचा सरकारी वकिलाचा, त्यांचं असं म्हणणं होतं का यांनी अनेक ठेवीदाराचे पैसे स्वीकारले आणि एक खोटं ऑफिस त्यांनी उभं केलं, ते ऑफिस त्यांनी बंद करून निघून गेलेलं आहे. लोकांना त्यांनी भरगच्च रकमेचा परतावा मिळेल असं खोटं आश्वासन दिलं. आज रोजी त्याचं ऑफिसही नाही आणि ते पैशाचा पण पत्ता नाही. त्याच्यामुळे त्यांनी हा मोठा अपहार केलेला आहे. त्याच्यामुळे त्यांना पोलीस कस्टडी पाहिजे होती. पोलीस कस्टडी कस्टडी पाहिजे, त्याचे अकाउंट चेक करायचे, त्याच्या मालमत्ता कुठे ते चेक करायच्या, पैसे कुठे इन्व्हेस्ट केले ते चेक करायचे, त्या खात्यामध्ये कोणा कोणाला किती कोटी कोणत्या कोणत्या कंपनीत पैसे वर्ग केले याचा तपास त्यांना करायचं. या मुद्द्यावरती त्यांनी त्यांना पंधरा दिवसाची पोलीस कस्टडी मागितली. आणि त्याच्यासाठी मी आरोपीच्या वतीने वकील बाजू जी मांडली का हे जे काही ट्रान्झॅक्शन आहेत सगळे ऑनलाईन ट्रान्झॅक्शन आहे. माझा जो बचावाचा मुद्दा होता का हे जे सगळे ट्रान्झॅक्शन किंवा पैसे देवाणघेवाण झाली हे ऑनलाईन आहे, एकही रुपया कॅश स्वरूपात नाही आहे. सगळे पैसे चेकने दिलेत, कोणी आर टी जी एसने केले, कोणी पेटीएमने केले, त्यामुळे एकही रुपया जो आहे हा कॅश पेमेंटचा नसल्यामुळे जो चिटिंग नावाचा प्रकारच नाही, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट अशी का जे पैसे गुंतवले ठेवीदाराने, जे इन्व्हेस्टर आहेत यांनी जे पैसे गुंतवलेत त्यांच्यात आणि ह्या कंपनीसोबत करार झालेला आहे, लेखी करार झालेला आहे, स्टॅम्प पेपर बॉन्डवर झालेला आहे का हे जे पैसे आहेत हे शेअर मार्केटमध्ये लावायचे, जो काही जास्तीचा नफा मिळेल तो वाटून घ्यायचा, असा प्लेन अर्थ त्या ॲग्रीमेंटचा आहे. परंतु इथं जे आहे चिटिंगची जी केस आहे, चिटिंगची केस बसतच नाही असा मी युक्तिवाद कोर्टापुढे केला. त्याच्यानंतर त्याची जी आवश्यकता आहे आता पोलीस कस्टडीची, काही फिजिकल कस्टडीची आवश्यकता नाही असं मी म्हटलं तर त्याच्यामध्ये त्याचं अकाउंट सीज करणं, त्याचे बँकेत असलेले ट्रान्सफरचे डिटेल घेणं, याच्यासाठी त्याची फिजिकल कस्टडीची आवश्यकता नाही अशा स्वरूपाचा युक्तिवाद मी केला. दुसरी गोष्ट, त्याचे जे शहाद्याच्या पोलीस स्टेशन त्याला जे ताब्यात घेतलं होतं तिथल्या कोर्टाने, तर त्याच्यामध्ये त्याची मालमत्ता जप्त केली, त्याचे अकाउंट जप्त केले, त्याच्यामुळे त्याच्याकडून रिकवर होण्यासाठी काही आवश्यकता त्याची फिजिकलची आवश्यकता नाही. आणि हे जे त्याला आतमध्ये ठेवून किंवा मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्ये ठेवून त्याचे हे जे अकाउंट स्टेटमेंट घेणं, त्याचे खात्याचे ट्रान्सफर कुठे झाले ते घेणं, ह्या गोष्टी सहज शक्य आहे. त्याच्यामुळे त्याला पी सी आर देऊ नये अशा प्रकारचा युक्तिवाद माझा होता. आणि महत्त्वाचं म्हणजे की ही चिटिंग नाही आहे, ॲग्रीमेंट आहे. दोन इन्व्हेस्टरमध्ये आणि आमच्या आरोपीमध्ये ॲग्रीमेंट आहे. त्या ॲग्रीमेंटच्या आधारे आम्ही कुठलाही चिटिंग नावाचा प्रकार केला नाही. त्याच्यामुळे जो माझा महत्त्वाचा बच होता बचाव का चिटिंग नावाचा प्रकार नसून हे लोकांनी स्वतःहून गुंतवलेले पैसे, केवळ झालं काय नेमकं का पैसे सुरुवातीला टाकले लोकांनी, सुरुवातीचे काही दिवस त्यांना पैशाचा परतावा पण आला, कारण शेअर मार्केटमध्ये त्यांना पैसे मिळाले या इन्व्हेस्टर कंपनीला. परंतु नंतरच्या काळात झालं काही युद्धजनक परिस्थिती निर्माण झाली. युद्ध जे झालं इस्रायल वगैरे तिकडे जे घोषित झालं, शेअर भारतातलं मार्केट गडपडलं, गडगडलं, खाली खाली आले अनेक म्हणजे मोठ्या मोठ्या रकमी शेअर खाली अगदी घटल्या भावात गेले. त्याच्यामुळे ते पैसे थोडक्यात तोट्यात गेले ते. आणि मग ते पर परतावा जाणं या इन्व्हेस्टरला बंद झालं. त्याच्यामुळे हा प्रकार झालेला आहे. दुसरं तिसरं कारण काही नाही. आजही जी काही प्लेन भूमिका आहे या इन्व्हेस्टरचे पैसे गेले पाहिजे, परंतु हा जो चिटिंग नावाचा जो प्रकार आहे हा कुठला याच्यात झालेला दिसत नाही. त्यामुळे त्याला पी सी आर देऊ नये असं माझा महत्त्वाचा युक्तिवाद याच्यामध्ये मी कोर्टासमोर मांडला.
आता काय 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 थांब थांब ए, थांब थांब रे.
ज्या के बी एस ग्रँडला मीटिंग झालेली होती त्या ठिकाणी नेमकं अ, ते काही दलाल दलाल त्याच्यामध्ये होते का आणखीन काही एजंट लोक त्याच्यामध्ये होते, असं काही युक्तिवाद होतोय का?
हा नाही, तसं काही नाही, तसं काहीच नाही. हा टोटल म्हणजे बिझनेस ट्रान्झॅक्शन आहे. याच्यामध्ये काही दलाली नावाचा प्रकारच नाही आहे. सरळ सरळ व्यवहार होता. दोन पैसे तुम्ही लावले तर त्याचा जर समजा ते एक हजार रुपये लावले आणि त्याच्यात जर समजा तुम्हाला दीड हजार मिळाले शेअर मार्केटमध्ये, ते वरचे जे पाचशे रुपये ते सरळ सरळ वाटून घ्यायचे, अशा प्रकारचा ट्रान्झॅक्शन होतो. याच्यामध्ये तू दलाल नावाचा जो प्रकार तुम्ही म्हणता तसा कुठलाही नाही.
युक्तिवाद झालेला आहे तर अं, महोदय कोर्टाने काय निकाल दिलेला आहे किंवा काय आदेश दिला
हो, महोदय महोदय कोर्टाचं असं म्हणणं आलं का हे जे जी रक्कम आहे ही कोट्यावधी स्वरूपात आहे आणि तो पब्लिक मनी आहे, त्याचा जर कुठं गैरउपयोग झाला असेल, ऑनलाईन ट्रान्झॅक्शनमध्ये जर काही तो सायबर क्राईम झाला असेल त्याचा तपास होणं गरजेचं आहे आणि तो काही क्षुल्लक बाब नाही, त्याच्यामुळे त्याचा तपास करण्यासाठी याला वेळ दिला पाहिजे. त्याच्यामुळे महोदयाचं म्हणणं असं न्यायाधीश महोदयाचं का बुवा हे सायबर क्राईम आहे, याचा तपास झाला पाहिजे. तर अशा प्रकारचा हां
म्हणून किती पी सी आर दिला? किती किती दिवसांचा पी सी आर दिला?
पी सी आर त्याला पंचवीस तारखेपर्यंत दिला, आजपासून तर पंचवीस तारखेपर्यंत, पंचवीस जुलै.
पंचवीस जुलै.
हां हां
आता तुमचा जो पक्षकार आहे त्याला वारंवार गुन्ह्यामध्ये अड म्हणजे पी सी आर मिळत राहील, परत शिर्डीचा राहा त्याचे अनेक गुन्हे दाखल झालेले आहेत, प्रत्येक वेळेस त्याला एक मग कसा ते तुम्ही ब- बचाव करणार आहेत पक्षकाराचा?
हां हो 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 नाही, आता कसं होईल आता आता मुळामध्ये आजचा जो तो तर शहादा वेगळा जिल्हा होता, मग शहादा जिल्ह्यामध्ये जे जे काही इन्व्हेस्टर होते त्या प्रत्येकाचं बारकाईने तपास करणं त्यासाठी त्यांचे पंधरा दिवस दिले पुरेसे होते. आता हा जो गुन्हा आहे राहत्याचा, या राहत्यामध्ये शिर्डी राहता शिर्डीकडे गुन्हा दाखल आहे. आता दोन्ही शिर्डी राहता एकाच जिल्ह्यामुळे असल्यामुळे तो एकत्र तपास होणार आहे, पुन्हा नव्याने पी सी आरची गरज पडणार नाही.
Thank you.